नमस्कार सर्वांना, अवनी रेसिपीमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत पावभाजी. तर त्यासाठी लागणारे साहित्य बटाटा, वाटाणे, शिमला मिर्च, फ्लॉवर आणि बीट. त्यानंतर कुकरमध्ये थोडेसे तेल टाका आणि जिरे टाकून परतून घ्या आणि ह्या सगळ्या भाज्या टाकून थोडेसे परतून घ्या. थोडेसे पाणी टाकून दहा ते पंधरा मिनिटं शिजवून घ्या. आपल्या भाज्या शिजलेल्या आहेत, याला मॅशरने मॅश करून घ्या. आता एका कढाईमध्ये तेल आणि बटर टाका. त्यानंतर यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाका आणि लाल होईपर्यंत परतून घ्या. त्यानंतर यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट टाका आणि टोमॅटोची प्युरी टाका. याला तेल सुटेपर्यंत झाकण ठेवून पाच मिनिटं शिजवून घ्या. चवीनुसार मीठ टाका. आता यामध्ये लाल मिर्च पावडर आणि पावभाजी मसाला टाका. आता या क्रश केलेल्या भाज्या टाका, याला हलवून घ्या. यामध्ये थोडेसे पाणी टाकून झाकण ठेवून सात ते आठ मिनिटं शिजवून घ्या. थोडीशी कोथिंबीर आणि बटर टाका. आपली पावभाजी तयार आहे. आता आपण पाव भाजून घेऊया. तव्यावर थोडेसे बटर टाका, त्यावर पावभाजी मसाला आणि थोडी भाजी आणि कोथिंबीर टाका. याला मिक्स करून घ्या आणि यामध्ये पाव भाजून घ्या.
आपली पावभाजी रेडी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.